जुनी अमरावती गेटच्या आतील दत्त मंदिर कुंभारवाडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे दोन निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागलाय. ही केवळ दुर्घटना नसून नागरिकांच्या सुरक्षेची झालेली भीषण उपेक्षा असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
गेटच्या आतील दत्त मंदिर कुंभारवाडा परिसरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या अपघातात दोन निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. या अपघातात कारणीभूत म्हणून स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा थेट हलगर्जीपणा जबाबदार धरला. अपघातस्थळी असलेल्या रपट्याची उंची 1.5 फुटांपेक्षा जास्त असल्याचे निदर्शनास आले. त्या ठिकाणी ना झेब्रा क्रॉसिंग, ना सावधानतेचे फलक, तसेच ना योग्य लेव्हलिंग यामुळे वाहन उसळून अनियंत्रित झाले आणि पुढे जाऊन भिंतीवर आदळले. हलक्या पावसात आणि रात्रीच्या वेळी ही रपटा आणखी धोकादायक बनत असल्याचे साक्षीदार सांगतात. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या रात्री अपघात झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी तातडीने डांबरीकरण करून रपटा सुरळीत करण्यात आला. अपघाताच्या वेळी जी लेवल 1.5 ते 2 फूट उंच होती ती तातडीने दुरुस्त करून घटना झाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. स्थानिकांच्या मते ही घटना नाही, ही हलगर्जीपणातून झालेली हत्या आहे. अमरावती बडनेरा रोडची विद्यमान परिस्थिती पाहता अशा प्रकारे अनेक धोके नागरिकांच्या रोजच्या प्रवासात आहेत. नागरिक आता मागणी करीत आहेत की या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई व्हावी आणि मृतांना न्याय मिळावा.